नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. ग्रामविकास विद्यालय पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा येथे आज पंधरा ऑगस्ट रोजी अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित केलेल्या ध्वजारोहण सोहळ्याला मुख्याध्यापक आणि उपमुख्याध्यापकांमधील वादामुळे गालबोट लागले. ध्वजारोहणाच्या मुख्य कार्यक्रमादरम्यानच या दोन्ही पदाधिकाऱ्यांमध्ये अधिकाराबद्दल वाद झाल्याने उपस्थित विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांना धक्काच बसला. या घटनेमुळे पवित्र राष्ट्रीय कार्यक्रमाचे पावित्र्य भंग झाल्याने सर्व स्तरातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. यावेळी नेमके काय घडले बघूयात. शाळेच्या मुख्याध्यापकांवर ग्रामविकास मंडळ आणि मंडळाचे काही कार्यकारिणी सदस्य यांनी काही आरोप ठेवून त्यांना नुकतेच बडतर्फ केले होते. त्यांच्या जागेवर उपमुख्याध्यापकांकडे अधिकार दिले असल्याचे संस्थेचे अध्यक्ष पी बी पाटील यांचे म्हणणे होते आणि तात्पुरता पदभार उपमुख्याध्यापकांकडे सोपवण्यात आला होता. आज स्वातंत्र्यदिनी याच कारणावरून दोन्ही पदाधिकाऱ्यांमध्ये तीव्र मतभेद झाले. प्रमुख अतिथी सरपंच सौ सुनंदा क्षीरसागर या हजर असताना ध्वजारोहणाच्या ऐनवेळी दोघांमध्ये समोरासमोर वाद सुरू झाला.
ध्वज प्रतिज्ञा के लिए होशियार.
त्यात काही मंडळाच्या संचालकांनी मध्यस्थीची भूमिका घेत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा काहीही फायदा झाला नाही.
एक साथ ध्वज प्रतिज्ञा शुरू कर.
ही घटना शासकीय कार्यक्रमात घडली असल्याने या वादामुळे काही काळ तणाव निर्माण झाला आणि कार्यक्रमात व्यत्यय आला. त्याबद्दल उपस्थित ग्रामस्थांची तीव्र प्रतिक्रिया नोंदवत शाळेच्या एकूण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. त्यामुळे या घटनेनंतर स्थानिक ग्रामस्थांनी मोठा संताप व्यक्त केला आहे. हा केवळ दोन गटांमधील वाद नाही, तर राष्ट्रीय सणाचा अपमान आहे अशी काहींची भावना होती. ज्या शाळेत मुलांना शिस्त शिकवली जाते, संस्कार शिकवले जातात, संस्कृतीचे दर्शन होते आणि भावी पिढी घडवण्याचे महान कार्य होते, अशा ठिकाणी संबंधितांकडून असे वर्तन अपेक्षित नाही. यामुळे विद्यार्थ्यांवर चुकीचा संदेश जातो, अशी प्रतिक्रियाही काही पालकांनी दिली. या घटनेची गंभीर दखल घेऊन शिक्षण विभागाने आणि न्याय विभागाने तत्काळ चौकशी करावी आणि अशा गोष्टी घडण्यास जबाबदार असणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. शाळेच्या प्रतिमेला लागलेले हे गालबोट पुसून काढण्यासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलणे आवश्यक असल्याचे मत व्यक्त होत आहे. परिसरातील जनतेच्या भावना जुळलेल्या आणि भावी पिढीचा आशेचा किरण असणाऱ्या या संस्थेमध्ये मागील दहा ते पंधरा वर्षापूर्वी ग्रामविकास विद्यालय ही जिल्ह्यात एक नावलौकिक मिळालेली संस्था होती. येथे अशा राष्ट्रीय कार्यक्रमांना परिसरातून लोकांची गर्दी असायची, कारण येथे जवळपास पंचवीस ते तीस प्रकारचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे. ते आज घटून तब्बल चार ते पाच कार्यक्रम संख्येवर पोहोचले आहे. विद्यार्थ्यांचे विशेष आकर्षण असलेले बैठक कवायत प्रकार देखील बंद करण्यात आले आहेत. अशा बऱ्याच कार्यक्रमांना कैची लागल्याने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास खुंटत चालला असून याला कोण जबाबदार असा प्रश्न पडलाय आणि येथे शाळाप्रेमी प्रचंड नाराजी व्यक्त करत आहे.
राधे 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 ओ राधे राधे राधे.
यो सर वा पुढे.
येत आहे ना, आम्हाला येऊ द्या ना, येत आहे येत आहे ना. नाही नाही, म्हणून म्हणतोय मी. वाद नाही आहे. नाही वाद तुम्ही काय म्हणताय? नाही नाही नाही, ते येत आहे येत आहे ना, येऊ द्या ना. हा, येऊ द्या, मी आपली दिलेलं आहे तसं. नाही नाही नाही, हा बाजूला येऊन द्या मॅडम येत आहे. सर, आपल्यामध्ये वाद नको.
चल.
ये मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे. मी पायधूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. आमच्या राष्ट्राचं सर्वोच्च स्थान असलेला तिरंगा ध्वज, या तिरंग्या ध्वजाचं या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे.
पुराणी तो.
आहे.
आहे त्याच.